नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर सगळ्यांना शुभ सकाळ. तसंच आज गुढीपाडव्याच्या सगळ्यांना अगदी मनापासून शुभेच्छा आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याची छान अशी रांगोळी आमच्या पल्लवीने दारात काढली होती. तर रांगोळी वगैरे त्यांचं काढून झालं आणि मी देवपूजा वगैरे करून घेतली. आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर मला देवाला हार बनवायचा होता आणि गाडीला पण हार बनवायचा होता. तर ते हार वगैरे मी बनवून घेतला आणि हार वगैरे बनवून झाल्यानंतर मला गाडीची पूजा ते गाडी धुण्यासाठी खाली जायचं होतं. तर गाडी धुण्यासाठी पाणी वगैरे घेऊन गेले मी खाली आणि गाडी धुवायला घेतली आणि दोघांनी छान अशी गाडी वगैरे धुवून काढली. पिलूचं गाडी धुणं कमी आणि बाकीचंच चाललेलं असतं, कारण दोनच बकेट आणले होते मी पाण्याच्या आणि त्याच्यातच गाडी धुवायची होती, कारण चौथ्या मजल्यावरून खाली पाणी आणायचं म्हटलं की खूप प्रॉब्लेम होतो. तर पिलूनी एका बकेटीत टाकल्या दोन शॅम्पूच्या पुड्या, असे काही ना काही उद्योग करत राहतो तो. त्याचं धुणं कमी, पाणी खेळत बसत असतो, काही ना काही करामती करतच राहतो. आणि मग गाडी वगैरे धुवून झालं तर मग मला लगेचच खाली यायचं होतं गाडीची पूजा करण्यासाठी. तर मग मी पटकन आपलं आवरलं पटदिशीने आणि गाडीची पूजा करण्यासाठी मी आणि पल्लवी आलो. तर गाडीची पूजा वगैरे करून झाली आणि गाडीची पूजा वगैरे केल्यानंतर मग पुरणाच्या स्वयंपाकाचंही करायचं होतं, कारण आज पाडवा होता. तर मग गोडधोड नवीन वर्षाचं काहीतरी. तर आज मग पूजा वगैरे केले आणि मग पल्लवींनी केली, मीही केली. तर पल्लवींचं वगैरे झाल्यानंतर मग मी लगेचच वरती गेले, कारण स्वयंपाक होता बाकी. तर मग स्वयंपाक वगैरे करायला घेतला आणि हे पिल्लूचं गाडीवर बसून आपलं मस्तपैकी चाललेलं होतं. तर स्वयंपाक करून घेतला, तळण वगैरे आधी तळून घेतलं मी आणि एकीकडं कुकर लावलं. कुकर झालं की लगेचच पुरण वगैरे मी परतून घेतलं. पुरण वगैरे परतून झालं की पुरण परतलं की पहिलं मग सगळ्यात मोठं काम झाल्यासारखं वाटतं, कारण लगेचच पोळ्या करता येतात कधी पण. आणि पुरण वगैरे परतून झालं की आमटीला फोडणी दिली आणि मस्तपैकी छान अशी तर्रीदार तिखट झणझणीत आमटी केली. आमटी वगैरे झाली आणि पुरण थंड होत होतं तोपर्यंत मग पुरण थंड झाले की लगेचच मी वाटायला घेतलं. पुरण वाटून घेतलं. तर मध्येच पोरांचं असतं पुरण दे पुरण दे, ते बी खात होते. तर पुरण वगैरे वाटून झाले की लगेचच मग मी पोळ्या वगैरे करणार होते. आणि पुरणाचा स्वयंपाक म्हणल्यानंतर भांडी तर खूपच पडतात बाबा. तर असं पुरण वगैरे वाटून झालं, पोळ्या करून घेतल्या आणि देवाला नैवेद्य दाखवणार होते. देवाला नैवेद्य वगैरे दाखवला की आम्ही जेवणार आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि आम्ही जेवायला घेतलं. तर हा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.